हेलो मालेगा ये है आपकी आवाज महापालिकेच्या निष्क्रियतेचा आणखी एक मोठा नमुना समोर आलाय दोन पासून नवीन गणेश कुंड निर्मिती तसंच खोली रुंदीकरणाची मागणी नागरिक करत असतानाही ना महापालिकेनं अजूनही कोणतीच ठोस कारवाई केली नाहीये दरवर्षी गणेश विसर्जनावेळी छोटे कुंड असल्यानं गणेश मूर्तींची विटंबना होते कर्मचारी आणि जागेच्या कमतरतेमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणा आंदोलन केलेल्या नागरिकांना के ना लेखी आश्वासन मात्र आज तोच प्रश्न कायम आहे याच निषेधार्थ मोहन कांबळे या एका संतप्त तरुणानं अनोखं आंदोलन केलंय शहर भीक मागून जमा झालेली रक्कम थेट महापालिका आयुक्तांच्या दालनात जमा केलीय आंदोलकाला पाहताच आयुक्त आणि शहर अभियंता

देऊनही कृती शून्य हीच मालेगाव महापालिकेची खरी ओळख असल्याची टीका नागरिकांमध्ये होत आहे हॅलो है। मालेगाव